सोलापूर जिल्ह्यातला पहिला एकमेव शेतकरी पठ्ठ्या, त्याच्याकडं अं, शंभर प्रकारचे केळीचे वाण आहेत आणि रानात या बांधावर कधी तुम्हाला पन्नास प्रकारची केळी खाऊ घालतो. ही सोनकेळी आहे. लागवड केल्यानंतर पंधरा महिन्यानंतर याचा घड पूर्ण तयार होतो. त्याच्यानंतर ही जी आहे ही अ, भाजीसाठी आहे, म्हणजे चिप्स वगैरे बनवण्यासाठी किंवा अ, जसं आपण बटाट्याची वगैरे भाजी बनवतो तसेच अ, केळीची पण भाजी बनवतात, त्यासाठी ही त्याची वेगळी व्हरायटी असते. आणि ही जी आहे ही कर्पूरवल्ली व्हरायटी आहे. ही आपली बाकीची केळं काळी पडले का खराब होतात, पण ही काळी पडल्यानंतर पिकाय चालू होते. जेवढं जास्त काळं पडेल तेवढं जास्त मधासारखं लागतं. हे कापुरासारखा वास येतो म्हणून त्याला कर्पूरवल्ली म्हणतात. ही तामिळनाडूतली व्हरायटी आहे. हे एका केळाचं वजन दीडशे ग्रॅमपासून तीनशे ग्रॅमपर्यंत होतं आणि याचा रेट जो आहे तो तीस रुपयेपासून साठ सत्तर रुपयेपर्यंत असतो. आणि एकरी याचं तीस ट- पंचवीस ते तीस टन ॲव्हरेज येतं. केळीच्या आपल्याकडे सगळ्या शंभर व्हरायटी आहेत. अं, एक आहे थाउजंड बनाना, म्हणजे ते एकाच घडाला हजार केळं येते ती, पण साईज बारीक असते, बारीक बारीक.